वडकीच्या हिंदके वडकीच्या मानाच्या मैदानात ज्या आदतनी एक अ, वेगळी अनपेक्षित निकाल दिला त्या मैदानात आणि आजही तीच जोडी पुन्हा एकदा पुसेगावच्या अ, हिंदकेसरी मैदानामध्ये पुन्हा तीच जोडी पळताना अ, दिसली, त्याबद्दल आपण दादांशी बोलूया. दादा, कसं नियोजन झालं? कारण तुम्ही मागच्या वेळी म्हटलेला की आम्ही नाही पळवणार.
झालं नियोजन. नाही, नव्हतं पळणार मी. ह्या ग- गर्दीमुळे आणि जरा बैल इधर असल्यामुळे आम्ही नव्हतं पळायचं आम्हाला. पण कसं आहे, लोकांचं प्रेम पब्लिकनं एवढं हे केलं आपल्यालाही, त्यांच्या खातीर आज म्हणजे तेच जोडी पळाय. मग आमची बल्ला डॉक्टर आम्ही ठरवलं हाय तीच गाडी मग पळवायची. आम्हाला भरपूर फोन आलेले मोठ्या मोठ्या पायऱ्यांचे, पण नाही म्हणलं आपली हाय तीच गाडी पळवायची आपण, जुळल्या गाडी आपली.
नियोजनाचं किती दिवसामध्ये ठरलं? म्हणजे तुम्ही सुरुवातीला कुठल्या नंदीचा अपेक्षा केलेली का, असं काय ठरलेलं का?
हे आता नाही, आपल्याला पळवायचं नव्हतं, त्यामुळे आपण अपेक्षा केली नव्हती. मोठमोठ्या नंदींचं पैरा आलं होतं आपल्याला, पण आम्ही ते हा नाही, तसं नको सांगायला.
कोण कोण नंदींचे आलेले? कुठल्या कुठल्या नंदी?
मग हे लोकांच्या प्रेमाखातीर आम्ही एक दोन तीन दिवसात हे नियोजन केलं आमचं.
दोन तीन दिवसामध्येच नियोजन झालं.
हो, कारण बल्लाळ सरांनी डायरेक्ट मला फोन केला, म्हणले मी गाडी टाकल्या, तुमची इच्छा मला सांगा. नाही म्हणले आणू गाडी आपण.
वडकीला रिस्क घेतलेली, यावेळी पण रिस्क घेतलेली का?
हो, घेतल्या वडकीला कशी रिक्षा घेतलेली, पण ह्या वेळेला रिक्षा म्हणता येत नाही, कारण गाडी आमची जुळून पळते, त्यामुळं गाडी पळते. शक्यतो ही गाडी म्हणजे आम्ही तर आता इथून पुढे फोडणार नाही. काय एक दोन मैदान फोडू, पण शक्यतो नाही, गाडी हीच पळेल आमची.
म्हणजे यावेळेस म्हणजे दादा सांगते त्याप्रमाणे अं, मागच्या वेळी रिस्क घेतलेली, पा- पण यावेळी रिस्क न घेता त्यांनी ठरवून ही गाडी नियोजन केलेलं आणि पळवली आणि गुलाल मिळाला.
पळवली.
अनेकांचं स्वप्न असतं खऱ्या अर्थानं की पुसेगावच्या मैदानात नुसता गटाला जरी गट जरी पास झाला तर तो गुलाल फायनल पेक्षा मोठा असतो आणि तुम्ही तर फायनलला पात्र झालेला आहे.
होय, हा, बरेच दिवसाची आमची इच्छा पूर्ण झाली, शेटजीची इच्छा पूर्ण झाली आमची सगळ्यांची.
काय सांगाल याच्यात?
म्हणजे त्यानं अपेक्षित म्हणजे कमी वयात एवढं मोठं नाव कमवून दिलं.
जे ओपनच्या ह्याच्यात नाव करायचं ते आपल्याला आदत वयातच त्यानं त्याचं नाव करून दिलं, आपलं नाव करून दिलं.
बात या इच्छा पूर्ण झाली.
किती वर्षांचा हा वनवास होता की बऱ्याच दिवसापासून गुलाल मिळत नव्हता आणि हा गुलाल मिळाला.
अडीच वर्ष झाली मी ह्या क्षेत्रात आहे, पण असं म्हणावं असं गुलालाचं पात्रच कधी झालेलं नव्हतं. आता ह्या चार महिन्यात, तीन चार महिन्यात कंटिन्यू गुलालात लक्षामुळे आहे.
काय सांगाल लक्षाबद्दल?
लक्षाबद्दल आता सांगायचं मी सांगण्यापेक्षा सगळ्यांनी तुम्ही बघितले.
तुमचं प्रेम कसं व्यक्त कराल लक्षाविषयीच एका वाक्यात?
प्रेम आता सांगता येत नाही, नाही सांगता येणार तसं. <laughs>
बरं, सचिन विषयी काय सांगाल?
सचिन छान आहे, अं, म्हणजे शांत असल्यामुळं दोन्ही गाडी व्यवस्थित जुळते. एकतर हा थोडा तापट असल्यामुळं वयस इद्रापणा आहे त्याच्यात, आणि तो एकदम शांत असल्यामुळं गाडीला काही प्रॉब्लेम येत नाही, दोन्ही एकमेकाला समजून घेऊन चालतात.
अं, शेट आता ते लागलं थोडं पायाला, फायनलला पळवणार का काय?
फायनलला पळवणार आहे, पळवणार. ते थोडा असं म्हणजे नॉर्मल लागलेलं आहे, पहिले लागलेले जखम तीच पूर्ण थोडी ही झाली आहे.
काय झालं नक्की, कशामुळे लागलं काय?
ते थोडं निकाल आल्यानंतर धरा गेल्यानंतर वाईस उडी मारली, हम्म, गाडीत गाडी अडकली थोडी, निकाल झाल्यानंतर थोडी उडी मारली गेली.
जर निकाल आल्यानंतर लागले.
पण ते इद्रापणा असल्यामुळेच आम्ही ह्या म्हणजे मोठ्या मैदानाला नाही म्हणत होतो.
<laughs>
फायनल साठी काय वाटतंय, काय होईल?
जे होईल ते,
काय जो देईल आपल्याला हीच पूर्ण आहे आता अपेक्षा जी मिळालेली आहे.
सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद तर मिळाले आणखी हा गुलालच.
मिळालाय मिळालाय गुळाला
तुम्ही काय सांगाल डॉक्टर?
जे सेवागिरी महाराज प्रसाद देतील तो आम्हाला मान्य आहे.
देतील ते
कारण तुम्ही पण खूप भावनिक अ, खऱ्या अर्थाने सांगताना होताय. अ, खरंच मग लक्षाचं आणि तुमचं नातं कसं आहे? म्हणजे एवढं तुम्हाला आज खूप आनंद झालाय या क्षणी, कारण एक नाव लक्षानं दिलंय तुम्हाला, सगळ्यांच्या मध्ये एक सन्मान दिलाय एका नंदीनं.
लक्षात घेण्याचा मोठं निर्णय त्यांचाच आहे सगळ्यात मोठा.
त्यांना नव्हता गुलाल.
तुम्ही निर्णय घेतलेला नक्की सांगा काय म्हणजे
निर्णय घेतलेला म्हणजे शेठ नको म्हणत होते.
हं, कशामुळे नको म्हणजे तुम्ही बघितलं?
म्हणजे आम्ही अगोदर बरीच घेतलेली, म्हणजे त्यांचा जो पण बैल असेल, जो पण काय असेल ती मी घेत होतो. म्हणजे मला पसंत पडला का त्यांना पसंत असेल, मी म्हणजे आता मी म्हटलं ना बाबा बैल नाही झुपायचा तर नाही झुपणार, आणि हा बैल नको घ्यायला म्हणत होते ते.
हं. हं.
पण मी म्हटलं घेतला तर हा बैल घ्यायचा, नसेल तर तुम्ही बैलगाडी क्षेत्र सोडून द्या, नाही घ्यायचं, डायरेक्ट बोललो होतो.
डायरेक्ट तुम्ही बोललात. हं.
आणि त्यांनी त्यांना म्हणलं लास्ट मी म्हणतो म्हणून एक डाव आपण शेवटचा डाव खेळू. आमचा शेवटचा डाव सोन्याचा निघालाय.
लक्षालक्षी पारख कशी केलेली तुम्ही घेताना?
मी ऑन ऑनलाईन यांनी मला व्हिडिओ पाठवला होता, व्हिडिओ नाही मला त्यांनी कॉल केला होता.
हा.
बघितल्या बघितल्या बघता क्षणी माझ्या तो मला पसंत पडला होता.
आणि घेतल्यापासून तो गुलालात आहे, म्हणजे तुमचं जे तुम्ही चॉईस केली किंवा जे म्हटला निर्णय तो निर्णय पूर्णपणे सक्सेसफुल झालाय.
आज झाला
आणि ते एक मोठं यश असतंय ते,
आज या मोठ्या मैदानात
मोठा आहे आम्हाला सेवागिरी महाराजांचा,
कारण आपण एखादा निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये
सेवागिरी महाराजांचा प्रसाद आहे, ते देतील ते आम्हाला आता मान्य आहे.
आम्हा दोघांसनी बी लय जणांनी हिनावलं होतं.
उत्तर दिलं,
ही काय तिला बैलांनी दिलं की उत्तर सगळ्यांना, वडकीत दिलं, आज दिलं.
बैलांना दिलाय. पाटलांच्यासाठी पाटील पण थोडंसं बॅकफुटवर होते, शेट साईडला होते, दोघांचा मी मिलाप घालून दिला आणि सोनं झालं.
नक्कीच सोनं झालं. तुम्ही म्हणताय.
म्हणजे तुम्ही प्रामाणिकपणे जर केलं तर यश शंभर टक्के भेटतं.
नियोजन करताना तुम्ही पुन्हा एकदा तीच गाडी पळवावी हे कसं ठरवलं? कारण ह्यांनी सांगितलं दादाने की नियोजन तुम्हीच करत असते, कसं वाटलं तुम्हाला तेच नियोजन असावं?
म्हणजे आपले जुने, आम्ही म्हणजे जुनी परंपरा मानणारे लोक आहे. म्हणजे जुनी कशी पद्धत असायची की एखादी गाडी जर पळत असेल तर ती गाडी सहजासहजी लोक फोडत नव्हती.
बरोबर.
म्हणजे आम्ही त्या जुन्याच तत्वानं म्हणजे एकतर बैल फरकान म्हणजे जास्त दिवसाच्या अंतरानं काढणे, परत जी गाडी जर जुळली असेल तर ती गाडी न फोडणे, जुन्या लोकांच्या परंपरेनुसार आम्ही खेळतो ते.
किती वर्षापासून ह्याच्यात आहेत? म्हणजे तुम्ही सांगताय जुनी परंपरेचं म्हटल्यावर तुम्ही तुम्हाला नाद कधीपासून आहे याचं?
मी मी आठवी म्हणजे लहानपणापासूनच आमच्या घरी बैल होते, शेजारी बैल होते. आमचा जो पट्टा आहे झरे गारेवाडी कलेढोण हा परिसर आहे तो हा बैलगाडी शर्यत सत्रासाठी. आणि एक माझा मित्र होता नितीन बागल म्हणून होता, खऱ्या अर्थानं त्याच्यामुळं आम्हाला हा नाद लागला होता. आम्ही जरी वयानं लहान होतो लहान होतो तरी आम्ही डेअरिंगनं मुंबईच्या ज्या गाड्या आठ आठ महिने कुणाला सापडत नव्हत्या, म्हणजे त्या काळाला अंबरनाथची जपान लक्षाची गाडी कोणाला सापडत नव्हती, ती गाडी आम्ही दोन हजार सोळाला मी एक्कावन्न हजाराला धरली होती,
दोन हजार सोळा.
बिनजोड शर्यत धरली.
बिनजोड धरली होती. पंढरीशेठ फडकेचा निशान म्हणून बैल घातला होता, पण त्या दुर्दैवानं हरलो. परत पेडगाव फाटीला तीच गाडी रिपीट धरली आणि वाळजाच्या संजय ड्रायव्हरला बसून ती गाडी एका टांग्यानं मारली होती.
बघा, म्हणजे एक काळ असतो हारण्याचा जिंकण्याचा, पण संयम महत्वाचा. प्रत्येक जण हेच सांगते आणि तो तुम्ही संयम राखला, तुमचं नियोजन झालं, निर्णय झाला आणि तुम्ही पुन्हा म्हणताय की लक्ष आणि सचिनची आदत जोडी अशीच आपल्या प्रेक्षकांना बऱ्याच काला काळासाठी पळताना मैदानामध्ये दिसणार आहे. तुम्हाला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला गुलाल तर मिळाले अपेक्षेप्रमाणे, सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद मिळालाय, तरी पण फायनलसाठी काय होते बघूया आणि तुम्हाला आमच्याकडून आणि प्रेक्षकांच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
आशीर्वाद.
Thank you.
धन्यवाद.